पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यान आणि नवीन वर्षात म्हणजे 6 जानेवारीपासून पुन्हा नव्यानं सुरू होत आहे. विशेष आकर्षण असलेले संगीत कारंजाची सध्या चाचणी सुरू आहे. 5 वर्षांपासून संत ज्ञानेश्वर उद्यान बंद होतं, त्यामुळे नाथ महाराज समाधी मंदिर व जायकवाडी धरणाचे हे दोन पर्यटक भक्तांसाठी उपलब्ध होती. सातत्यानं बुलंद आवाज न्यूजच्या पाठपुराव्यामुळे सुरू होत आहे संत ज्ञानेश्वर उद्यान. गेली अनेक वर्षांपासून बंद पडलेले संत ज्ञानेश्वर उद्यान जानेवारीमध्ये सुरू होत आहे. बुलंद आवाज न्यूजनं सतत पाठपुरावा केल्यानं उद्यानासाठी खासदार संदीपान भुमरे यांच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 27 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. यातून उद्यानात गार्डन लॉन्स तयार करण्यात आले. त्यानंतर ते तो निधी उपलब्ध होणार आहे. त्यातून उद्यानातील इतर कामे करण्यात येणार असल्याचं अभियंता दीपक डोंगरे, तुषार विस्पुते यांनी सांगितलंय. देशभक्तीपरच्या गाण्यांवर संगीत कारंजे. संगीत कारंजे हे विविध मराठी, हिंदी गाण्यांसह देशभक्तीपरच्या गाण्यांवर आधारित राहणार आहे. 21 प्रकारच्या संगीत कारंजांचा प्रत्येक शो 24 मिनिटांचा असणार आहे. दररोज संगीत कारंजाचे दोन शो होणार आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज.